जय महाराष्ट्र मंडळी. सध्या महाराष्ट्रात एकच चर्चा आहे, ती म्हणजे विधानसभा निवडणुकीची. लवकरच विधानसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यात सध्या विधानसभेचं वातावरण तापलेलं दिसत आहे. प्रत्येक मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. तर मंडळी, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक मतदारसंघाचा लेखाजोखा केलेला आहे. तर मंडळी, आज आपण या ठिकाणी पुणे येथील कोथरूड या मतदारसंघाचा लेखाजोखा करणार आहोत. आपल्या प्रतिनिधींच्या रिपोर्टनुसार आपण आज आढावा घेणार आहोत. तर मंडळी, पुणे येथे काय होणे, शिक्षणाचं माहेरघर तसंच राजकारण्यांचा दबदबा असणारं हे शहर आहे. तर नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत दोन हजार एकोणीस मध्ये पुणे येथे सर्वात गाजलेला विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे कोथरूड. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक येतो. कोथरूड विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे दोनशे दहा. हा पुणे जिल्ह्यातील एक मतदारसंघ आहे. कोथरूड मतदारसंघात पुणे महानगरपालिकेच्या वार्ड क्रमांक त्रेचाळीस ते अठ्ठावन्न, एकशे एकसष्ट आणि एकशे बासष्ट यांचा समावेश होतो. कोथरूड हा विधानसभा मतदारसंघ पुणे लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे चंद्रकांत दादा बच्चू पाटील हे कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. कोथरूड मतदारसंघ हा पूर्वी शिवाजीनगर मतदारसंघाचा भाग होता. पूर्वीचा शिवाजीनगर व दोन हजार नऊ नंतर झालेला कोथरूड मतदारसंघात एकोणीसशे ऐंशी पासून भाजप शिवसेना युतीचे उमेदवार निवडून येत आहेत. यापूर्वी खासदार अण्णा जोशी, शिवसेनेचे माजी मंत्री शशिकांत सुतार, शिवसेनेचे विनायक निम्हण, चंद्रकांत मोकाटे यांनी मतदारसंघांचे प्रतिनिधित्व केलेले आहे. पण दोन हजार नऊच्या पुनर्रचनेनंतर कोथरूड विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. तेव्हा झालेल्या पहिल्याच निवडणुकीत शिवसेनेच्या चंद्रकांत मोकाटे यांनी कोथरूडचा पहिला आमदार होण्याचा मान मिळवला. मनसेच्या किशोर शिंदेंना त्यांनी पराभूत केलं होतं. कोथरूड हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सर्वात जास्त चर्चा झाली होती ती कोथरूड विधानसभेची, कारण मूळचे कोल्हापूरचे असणारे चंद्रकांत पाटील यांनी एक मोठा निर्णय घेतला होता, तो म्हणजे आता विधानसभेला उभे राहायचे तर ते पुण्यातील कोथरूड येथून. चंद्रकांत पाटील यांनी कोल्हापूरमध्ये राजू शेट्टी यांच्या वर्चस्वाला अनेकदा आव्हान दिले होते. तसेच चंद्रकांत पाटील यांनी पुण्यातील कोथरूड येथील निवडणुकीला उभे राहण्याचा निर्णय घेतल्यामुळे भाजप पक्षासाठी यांना निवडून आणणे प्रतिष्ठेचा मुद्दा बनला होता. तसेच कोथरूड येथे भाजपचा बालेकिल्ला, संघाची मोठी ताकद, पारंपरिक मतदार या सर्व गोष्टीमुळे येथे चंद्रकांत दादा पाटील निवडून येतील हे कन्फर्म होतं. परंतु कोथरूड येथील मतदारांचा एक सूर होता, तो म्हणजे आम्हाला बाहेरचा आमदार नको, आम्हाला स्थानिक आमदार हवा, अशी मागणी कोथरूडच्या मतदारांची होती. त्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये भाजपने दोन हजार चौदा मध्ये असलेले विद्यमान आमदार मेधा कुलकर्णी यांचं तिकीट कापलं. यामुळे कोथरूड येथील मतदार नाराज झाले होते. परंतु मेधा कुलकर्णी यांची वर्णी राज्यसभेवर केली. दोन हजार एकोणीस मध्ये कोथरूड येथे भाजप पक्षाकडून चंद्रकांत दादा पाटील यांच्या विरुद्ध मनसे पक्षाकडून किशोर शिंदे अशी लढत झाली होती. यामध्ये पंचवीस हजाराचं लीड घेऊन चंद्रकांत दादा पाटील यांनी ही निवडणूक जिंकली होती.
तर मनसेचे किशोर शिंदे यांना चंद्रकांत दादा पाटील यांना चांगलीच टक्कर दिली होती असं म्हणायला हरकत नाही. यावरून कोथरूडकरांनी दाखवून दिले होते की आम्ही तुमच्याकडे पाठ फिरू शकतो असा एक इशारा दिला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये फक्त कोथरूड येथून भाजपचे मुरलीधर मोहोळ यांना तब्बल चौऱ्याहत्तर हजार मतांचं लीड मिळालेलं आहे. यावरूनच दिसत आहे की कोथरूड येथील मतदार अजूनही भाजपच्या पाठीशी आहेत. तसेच येथे चंद्रकांत दादा पाटील यांनी शहरी विकास म्हणून येथील भरपूर कामे करण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. त्यामुळे सध्या तरी चंद्रकांत दादा पाटील यांचं कोथरूडमध्ये पारडं जड राहणार आहे. दोन हजार एकोणीस मध्ये चंद्रकांत दादा पाटील आणि मनसेचे किशोर शिंदे यांच्यामध्ये चांगलीच लढत झाली होती, परंतु यावेळेस मनसे ही भाजपमध्ये असल्यामुळे किशोर शिंदे येथे तिकीट मिळवण्यासाठी किती प्रयत्न करतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटामधील चंद्रकांत मोकाटे यांनी दोन हजार नऊ ला कोथरूड येथे शिवसेनेचा झेंडा फडकवला होता. ते पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झालेले आहेत. त्यांना येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणूक कोथरूड येथून पुन्हा एकदा लढायची आहे हे त्यांनी आधीच जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आता येथे महाविकास आघाडीकडून शरद पवार यांची साथ तसेच ठाकरे यांची सहानुभूती आणि मोकाटे यांचा जनसंपर्क चांगला असल्यामुळे येथे महाविकास आघाडीलाही निवडून येण्याचे चान्सेस जास्त आहेत. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे रवींद्र धंगेकर यांचा पराभव झालेला आहे. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट असे एकत्र येऊन सर्वांनी पुन्हा एकदा चंद्रकांत मोकाटे यांच्या पाठीशी उभे राहिले तर चंद्रकांत मोकाटे यांना येणारी आगामी विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी सोपी होईल. यावरूनच एकंदरीत असं दिसत आहे की कोथरूडमध्ये जरी चंद्रकांत दादा पाटील यांचं पारडं जड असलं तरीही इथे चंद्रकांत मोकाटे व चंद्रकांत दादा पाटील यांच्यामध्ये अटीतटीचा सामना पाहायला मिळेल. तर मंडळी, येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकामध्ये आता कोथरूडकर कोणाच्या बाजूने उभे राहतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.